मुक्त आमुचे आकाश सारे झुलती हिरवी राने वने, मुक्त आमुचे आकाश सारे झुलती हिरवी राने वने, स्वैर उडती पक्षी नभी एकमताने एक भावनेने, मतभेद हे विसरून सारे, मतभेद हे विसरून सारे. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. तर प्रजासत्ताक दिन म्हणजेच आपल्या भारताचा हा स्वातंत्र्य दिन आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सव्वीस जानेवारी या दिवशी खूप प्रयत्नाने आपल्या भारताला संविधान भेटलं. आज हा दि आज सव्वीस जानेवारी हा दिवस अभिमानाचा व आनंदाचा आहे. आजच्या या मंगलमय दिवशी आपल्या या भारताला स्वातंत्र्य आपला भारत स्वातंत्र्य झाला आहे. आजच्या या दिवशी पूर्ण भारतभर हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या भारतातील शूरवीरांना आपण शतश वंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. पण स्वातंत्र्य म्हणजे काय हे आपल्याला खरंच कळते का? स्वातंत्र्य म्हणजे पण हे स्वातंत्र्य म्हणजे काय हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आठशे वर्षापूर्वी भक्तिजनाला समजून सांगितलं होतं, निरूपण केलेलं होतं. स्वातंत्र्य म्हणजे फक्त सगळ्या सत्ताच नव्हे, तर त्या अज्ञानाच्या बंधनातून सुटणे हा सर्वात मोठं स्वातंत्र्य आहे. भारत स्वातंत्र्य झाला, पण इथला माणूस अजून स्वातंत्र्य नाही, इथली स्त्री अजून स्वातंत्र्य नाही. स्वामींनी आपल्या विचारात स्वातंत्र्य असावं अशी शिकवण भक्तिजनाला दिलेली आहे. आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आपण स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ स्वामींनी भक्तिजनाला काय निरूपण काय सांगितलं ते आपण जाणून घेणार आहोत. स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे काय? स्वातंत्र्य हे मोक्षाचं रूप आहे. अहो, चांगल्या कार्यासाठी लागणार आहे देवाने दिलेलं सुंदर असं हुनर आहे. मंत्र तंत्र बुवाजी फसवेगिरी यातून मुक्त हो आपण आपला हा देश मुक्त होणार की नाही? स्वातंत्र्य याचा अर्थ स्वैराचार मनाला वाटेल ते करणे असा नव्हे, मनाच्या गाभाऱ्यात या विवेकाची स्थापना करणे असा आहे. स्वातंत्र्याचे प्रतिपादन करणारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी हे मराठीतले पहिले उद्योगते आहेत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे मराठीतले पहिले उद्गाते आहेत. आणि याच परब्रह्म परमेश्वराने स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ आपल्याला सांगितलेला आहे. चार्वक हा मोठा दार्शनिक होता. आत्मा परमात्मा याचं अस्तित्व त्याला मान्य नव्हतं. आस्तिकांना अभिप्रेत असलेला मोक्ष त्याला मान्य नव्हता. स्वातंत्र्य हाच मोक्ष ही त्याची धारणा होती. प्रत्यक्ष हे एकच प्रमाण त्याला मान्य होतं. मृत्यूपर्यंतचा जीवन प्रवास सुखकर कसा होईल म्हणून त्याने आपले विचार मांडले आहेत. ते स्वातंत्र्याबद्दल बोलताना तो म्हणतो, स्वातंत्र्य स्वातंत्र्यता मोक्ष व परतंत्रता बंध. स्वातंत्र्य हाच मोक्ष व पारतंत्र्य हेच बंधन आहे. अहो, वाळवंटात एखाद्या पाण्याच्या झऱ्यासारखे झऱ्यासारखा हा श्लोक स्वामींना वाटला असावा. गुणग्राही सर्वज्ञाने त्याचा सार मराठीतून सूत्रात ओतला. ही त्याच्या हृदयाची विशाल विशालता आहे. मोक्ष म्हणजे मोकळा. कशातून? अज्ञानातून, जाचक बंधनातून, दुःखातून मुक्ती हाच तो मोक्ष. एक भौतिक एक आध्यात्मिक असे छोटे मोठे भौतिक मोक्ष खूप आहेत. आपल्याला आपली कशातून एकदाच सुटका झाली तर आपण म्हणतो सुटलो बापा एकदाच, असं म्हणतो तेव्हा तो छोटा मोक्ष असतो. रविवारची सुट्टी हा लहान मोक्षच आहे. बंधन हे नरकच व आत्यंतिक दुःख हे निवृत्ती व त्या परमानंदाची प्राप्ती हाच अंतिम मोक्ष आहे. आणि हेच स्वामींना अभिप्रेत आहे. सर्वात सर्वज्ञांनी या सूत्राचं मराठीकरण केलं. स्वातंत्र्य हा मोक्ष आणि पारतंत्र्य हा बंध असं गोड सूत्र स्वामींनी आपल्याला जीवन जगण्यासाठी असं गोड सूत्र स्वामींनी आपल्याला सांगितलं. आणि हे सूत्र आपल्याला आपलं मानवी जीवन जगण्यासाठी अतिशय कल्याणकारी आहे. आणि हे जीवन जगण्यासाठी पशु पक्ष्यांना आहार, निद्रा, भय व मैथुन या पलीकडे आहार, निद्रा, भय या पलीकडे त्यांना काहीच कळत नाही. कारण हे जीवन कारण हे जीवन चाकोरीबद्ध असतं, त्यात विकास व गतीचा विचार नसतोच. मात्र स्वातंत्र्याने माणसाचा विकास होतो व परतंत्राने व परतंत्राने विनाश होतो. बंधनाला जुगारून देण्यासाठी आपण संघर्ष करतो, रक्त सांडतो. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, या लोकमान्याच्या वाक्याला चार्वकाच्या सूत्राचा आधार असण्याची शक्यता कशी नकारता येईल? या लोकमान्याच्या वाक वाक्याला चार्वकाच्या सूत्राचा आधार असण्याची शक्यता कशी नकारता येईल? कर्म, धर्म, जात, नात, प्रांत या बाह्य बंधनाच्या आपण अधीन असतोच, पण आतही त्या षडविकाराच्या वासनेचं बंधन असतंच. म्हणून संत तुकडोजी म्हणतात, वासने तुझ भोवती किती जन्म घालावे आम्ही, वासने तुझ भोवती किती जन्म घालावे आम्ही, किती भोग भोगून या तू होशील का कमी, तू होशील का कमी. दुसऱ्यांच्या तंत्राने चालणारा अधीन बंधात बांधलेला असतो. काही अज्ञान बंधात गुरफटतात तर काही अविद्या बंधात फसतात. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तंत्र म्हणजे रीत, पद्धत, पण परक्याचे तंत्र हे काय कामाचे? जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. हा नेहमीच सर्वांचा अनुभव आहे. यासाठी तंत्र स्वतःच असावं लागतं, पण स्वतःकडे कुठे तंत्र असतं? ज्ञान तर आपण बाहेरूनच घेत असतो. जन्मतो तेव्हा कोरेच असतो. हिंदू का हिंदू आहेत का मुसलमान का बुद्ध इत्यादी आपल्या मेंदूत काही नसते, सर्व आपल्याकडे दुसरेच भरत असतात. परतंत्रच असते, त्यात बरेच असत्य असते. मंद प्रकाशाने दोरीवर सर्पाचा भास होतो आणि लख प्रकाशात वस्तूचे सत्य दर्शन होते. ईश्वर किंवा त्याचं ज्ञान हे स्वयंप्रकाशित आहे, म्हणून परमेश्वराला स्व असंही म्हटलं आहे. स्वातंत्र्य म्हणजे परमेश्वराचा तंत्र आहे. आणि अर्जुनाला श्रीकृष्ण भगवंताने हे आश्वासन दिलं होतं की गीतेमध्ये आश्वास आश्वासन दिलेलं आहे खरंच स्वातंत्र्य. आणि श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंताने अर्जुनाला मी तुला मोक्ष देतो असं आश्वासन दिलेलं आहे. खरंच स्वातंत्र्य हा हा किती गोड शब्द आहे. त्याला आनंदाची किनर त्याला आनंदाची किनार व मुक्तीचा सुगंध आहे. एका कैद्याच्या हातकड्या काढल्या. एक कैदी होता, त्या कैद्याच्या हातकड्या काढल्या गेल्या होत्या व त्याला विचारण्यात आलं, तुला कुणाचा आवाज आवडतो? तुला कोणाचा आवाज आवडतो? तुला खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज आवडतो की तुला रफी रफीचा का भीमसेन जोशीचा किंवा लता दिदीचा, तुला कोणता आवाज आवडतो? तेव्हा तो कैदी हसला आणि म्हणाला, आता तुम्ही माझ्या हातातील बेड्या काढताना जो खळकन आवाज झाला ना तो मला आवडला, कारण कारण तो माझ्या स्वातंत्र्याचा आवाज होता, माझ्या बंद तुटीचा आवाज होता. असं स्वातंत्र्याचं महत्त्व आहे.
या स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ, हे स्वातंत्र्य म्हणजे काय हे आपण श्रवण केलेलं आहे. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.